नमस्कार मित्रांनो, बांद्र्यातलं एक प्रमुख ठिकाण मातोश्री आणि या मातोश्री निवासस्थानाबाहेर मुस्लिम समाजाचा मोर्चा आला होता. घोषणा होत्या, उद्धव ठाकरे गद्दार है, वोट लेके भाग गए. गेली 2-2.5 वर्ष गद्दार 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 गद्दार, खोके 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 खोके, मिंदे शिंदे मिंदे असं सगळं बडबडणाऱ्या आदित्य ठाकरेंच्या घरासमोर ठाकरेंनाच गद्दार म्हणायची हिंमत होते कशी? नवनीत राणांनी तर फक्त हनुमान चालिसा म्हणायचा प्रयत्न केला होता आणि त्यांना तुरुंगात टाकलं होतं. पण इथे मुस्लिम समाजाचं शिष्टमंडळ येऊन उद्धव ठाकरेंना गद्दार म्हणतं आणि कारवाई होत नाही. तुम्ही म्हणाल मिंदे सरकार आहे, कारवाई काय करणार? पण जरी शिंदे सरकारनी कारवाई केली असती तरी त्याला उद्धव ठाकरेंनी विरोध केला असता, कारण मतांचा प्रश्न आहे. आता उद्धव ठाकरेंना भरभरून मतदान करणाऱ्या, त्याच्यासाठी 1993च्या दंगली पोटात घालणाऱ्या मुस्लिम समाजाची चूक काय? त्यांची चूक अशी आहे की त्यांनी नारायण राणेंचं ऐकलं नाही. नारायण राणे सातत्याने आपल्या भाषणात सांगतात की इथे फक्त लेना बँक आहे, देना बँक नाहीये. यांना फक्त घ्यायचं माहिती आहे, द्यायचं माहिती नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींना हरवायला मुस्लिम समाजाने उबाठा सेनेला भरभरून मतदान केलं. अनपेक्षितरित्या उबाठा सेनेचे 9 खासदार निवडून आले. मुंबईत 3 जागा त्यांना मिळाल्या, चौथी जागा मिळता मिळता राहिली, म्हणजे अगदी निसटता पराभव. आणि हे विजय मुख्यतः मुस्लिम मतांमुळे झाले. ज्या शिवसेनेला मुसलमानांनी शत्रू क्रमांक 1 ठरवलं होतं, ज्या ठाकरे कुटुंबियांना आत्तापर्यंत झालेल्या दंग्यांमध्ये मुस्लिम समाजाचे जे बळी गेले होते त्याच्यासाठी जबाबदार धरलं होतं, त्याच ठाकरे कुटुंबियांना आपला नेता मानून मुसलमानांनी मतदान केलं. त्यांची अपेक्षा साधी होती, मुसलमानांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर उबाठा सेना त्यांची साथ देईल. कारण भाषणांमध्ये आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही, आमचं हिंदुत्व गाईचं नाही, आमचं हिंदुत्व मंदिरात घंटा बडवणाऱ्यांचं नाही, अशा प्रकारे भाषणं करता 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 उद्धव ठाकरे अचानक औरंगजेबाचंही कौतुक करायला लागले. औरंगजेब म्हणजे जिल्हे इलाही औरंगजेब नाही, तर जम्मू काश्मीरमधला हुतात्मा झालेला पोलीस अधिकारी औरंगजेब. पण त्या औरंगजेबाचं उदाहरण देता देता या औरंगजेबाच्या समर्थकांना तो एक इशारा होता की आता तुम्ही आमचेच आहात, तुम्ही काळजी करू नका. मुख्यमंत्री असताना आमच्या काळात जसं आझान पठण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, टिपू सुलतान उद्यान बनवण्याचा घाट घालण्यात आला होता, बॉम्बस्फोटामध्ये त्याचा मास्टर माइंड असलेल्या मेमनच्या कबरीवर डेकोरेशन करण्यात आलं होतं, याकूब मेमनची कबर सजवण्यात आली होती. आणि त्यामुळे आता तुम्ही आम्हाला घाबरण्याची काही गरज नाही, आम्ही तुमचेच आहोत. आणि त्यामुळे जेव्हा नरेंद्र मोदी सरकारनी वक्फ कायद्यातलं सुधारणा विधेयक संसदेत सादर केलं तेव्हा मुस्लिम समाजाची अपेक्षा होती की ज्या त्वेषाने संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांनी त्याचा विरोध केला आणि त्याच्यासाठी बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवर अत्याचार होत आहेत, हिंदूंवर अत्याचार होत आहेत, म्हणून आपण मुसलमानांवर प्रेम केलं पाहिजे, आपल्या अल्पसंख्याकांची काळजी घेतली पाहिजे, असा शहाजोगपणाचा सल्ला देखील सत्ताधारी पक्षाला देऊन टाकला. कनिमोळी यांनी ज्या प्रकारे या विधेयकाचा विरोध केला, काँग्रेसनी विरोध केला आणि हे सगळं चालू असताना उबाठा सेनेचे 9 खासदार गायब होते. म्हणजे या विधेयकाचा जर अरविंद सावंतांनी विरोध केला असता, राज्यसभेमध्ये संजय राऊतांनी विरोध केला असता, प्रियंका चतुर्वेदींनी विरोध केला असता, तर मग मुस्लिम समाजाला कुठेतरी वाटलं असतं की ज्यांच्यासाठी आपण सगळा भूतकाळ विसरलो, दंग्यांची आठवण विसरलो, त्यांनी आपल्या खाल्ल्या मिठाला जागण्याचं काम केलं, आपला इमान राखला. पण अन्य अनेक विधेयकांच्या बाबतीत झालं तेव्हा सोयीचं असतं तेव्हा या बाजूनी बोलायचं, सोयीचं असतं तेव्हा त्या बाजूनी बोलायचं, आणि जेव्हा सोयीचं नसतं तेव्हा सरळ दांडी मारायची. गंमत अशी की मोदी सरकारने विधेयक तर आणलं पण ते मंजूर केलं नाही. अनेकांना वाटलं काय झालं, मोदी सरकारला भीती वाटली का की देशात दंगे होतील, बांगलादेशमध्ये जसं झालं तसं भारतात होईल, CAA सारखं आंदोलन उभं राहील. कदाचित अशा प्रकारचे अहवाल आले असतील, मला कल्पना नाही काय होतं ते. पण याच्याकडे बघण्याचा एक दुसरा दृष्टिकोनही असा आहे की वक्फ बोर्डाचा मुद्दा गंभीर आहे पण हाताबाहेर गेलेला नाहीये. याचं कारण स्वतः असादुद्दीन ओवैसी यांनीच सांगितलं.
की 10 राज्यांमध्ये भाजपचं सरकार, एकेकाळी तर 17 राज्यांमध्ये सरकार होतं आणि या वक्फ बोर्डावरच्या ज्या सदस्यांची नेमणूक असते ती मुख्यतः त्या त्या राज्यातलं सरकार करतं. आणि त्यामुळे जी महत्त्वाची राज्य आहेत जिथे वक्फ बोर्डाच्या मोठ्या जमिनी आहेत किंवा त्यांच्यावर दावे आहेत, महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, हरियाणा, अगदी बिहार, छत्तीसगड, या सगळ्या राज्यांमध्ये वक्फ बोर्डांच्या नेमणुका या भाजपा किंवा त्या भाजपाच्या मित्रपक्षांनी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे तिथे देखील अशा प्रकारचे प्रश्न निर्माण झाले असले तरी परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाहीये. पण जर हे विधेयक पारित न करता, जसं सूर्यानी भोसकून तो बाहेर न काढता तो तसाच ठेवला आणि तो डावीकडे उजवीकडे फिरवला, तर ज्याच्या पोटात सुरा खुपसलाय किंवा ज्याच्या पाठीत खंजीर खुपसलाय त्याला अधिक वेदना होतात असं म्हणतात. खंजीर खुपसायचा अनुभव असणाऱ्यांना ही गोष्ट जास्त चांगली कळू शकते. आणि त्यामुळे ही जी JPC joint parliamentary committee केलेली आहे त्याच्यामध्ये 21 लोकसभा सदस्यांची आणि 10 राज्यसभा सदस्यांची निवड करण्यात आलेली आहे. लोकसभेमध्ये याच्यामध्ये असादुद्दीन ओवैसी आहेत, काँग्रेसचे गौरव गोगोई आहेत, सगळ्यांची नावं मी काही वाचत नाही, पण शिवसेनेचे नरेश म्हस्के आहेत आणि उबाठा सेनेचे अरविंद सावंतही आहेत. बाकी भाजपाचे त्याच्यामध्ये जगदंबिका पाल, निशिकांत दुबे, तेजस्वी सूर्या, अपराजिता सारंगी, अभिजित गंगोपाध्याय. म्हणजे सांगायचा मुद्दा हा की JPC झाली असली तरी सरकारने काळजी घेतलेली आहे की त्या JPCचा रिपोर्ट आपल्याला अनुकूल येईल. पण आता मुद्दा आहे की या JPCच्या कामकाजामध्ये अरविंद सावंत नेमकी कोणती भूमिका घेतात. लोकसभेत हे सगळे गायब राहिले, उपस्थितच राहिले नाहीत. म्हणजे याच्या मागचं कारण काय माहितीये का? कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मुसलमानांची मतं हवी होती. आता मुसलमानांच्या मतांची गरज तुलनेने कमी झालेली आहे, कारण लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतो आणि त्याच्यामध्ये एखादा मतदारसंघ असतो जिथे मुस्लिम लोकसंख्या 90,000, 1 लाख त्याच्याहून जास्त असते आणि ती मतं उबाठा सेनेला लोकसभेत हवी होती. पण विधानसभेत काँग्रेस त्यांना या जागा सोडणारच नाहीये आणि त्यामुळे विधानसभेत त्यांची भिस्त मुख्यतः मराठी आणि हिंदुत्ववादी मतदारांवर आहे. आणि त्यामुळे वक्फ बोर्डाच्या सुधारणांच्या विधेयकावर जर मुस्लिम धार्जिणी भूमिका घेतली तर त्यामुळे आपला हिंदू मराठी मतदार नाराज होईल अशी भीती आहे. आणि दुसरीकडे मुसलमानांच्या विरोधात भूमिका घेतली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुतारी गट हे नाराज होतील, कारण त्यांनी हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा बनवलेला आहे. आणि त्यामुळे करायचं काय, तर काहीच करायचं नाही. पण काहीच केलं नाही तरी समस्या आहे आणि ती समस्या आता उघड झालेली आहे की याच्यामुळे मुस्लिम समाजात प्रचंड रोष निर्माण झालेला आहे की तुम्ही शेवटी भाजपाचेच एजंट निघालात. तुम्ही आम्हाला आवाहन केलं की मोदींना हरवायला आम्हाला मतदान करा, पण तुम्हाला निवडून फायदा काय झाला? आम्ही संपूर्णतः संपूर्ण तुम्हाला मतदान केलं. मागे त्या शोभा बच्छाव यांच्या वेळेलाही तो एक फोनवरचा संवाद आपल्याला आठवत असेल की आम्ही एकगठ्ठा मतदान केलं म्हणून तुम्ही निवडून आलात आणि तुम्ही साधं एवढं करू शकत नाही, म्हणजे आम्हाला गोमांस त्याची विक्री करायची आहे, गोमांस गायींना कापून गोमांसाची विक्री करायची आहे आणि त्याच्याकडे तुम्ही साधी डोळेझाक करू शकत नाही, पोलिसांनी पकडलं तर आम्हाला सोडवू शकत नाही. किती साधी अपेक्षा आहे ना. आणि अशीच अपेक्षा उद्धव ठाकरेंकडनं होती, उबाठा सेनेकडनं होती, पण वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावर ती नाराजी निर्माण झालेली आहे. आता JPCच्या कामकाजात अरविंद सावंत काय भूमिका घेतात त्याच्यावर उबाठा सेनेला किती मुसलमान मतं मिळतात ते अवलंबून आहे. आणि त्यामुळे JPCचं कामकाज आता किती वेगाने पुढे सरकतं आणि त्याच्यामध्ये अरविंद सावंतांची आणि नरेश म्हस्केंची भूमिका किती समाजापुढे मांडली जाते, कारण या विधेयकावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सरकारची बाजू लोकसभेत मांडली होती की हे बिल कसं आवश्यक आहे. आणि त्यामुळे शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे, पण उबाठा सेनेची भूमिका मात्र गोलमटोल आहे आणि त्यामुळे त्याचाच फटका विधानसभेत त्यांना बसला तर आश्चर्य वाटणार नाही. फटका बसायचा नसेल, मुस्लिम मतं हवी असेल तर वक्फ बोर्डाच्या सुधारणांना विरोध करायला पाहिजे. जर हिंदू मराठी मतं हवी असतील तर या विषयावर सरकारला समर्थन द्यायला पाहिजे. पण काहीच भूमिका घ्यायची नाही असं जर वागलं तर दोन्ही पक्ष नाराज होतील आणि त्यामुळे भूमिका तर घ्यायलाच हवी. आता ती कोणती घ्यायची हा उबाठा सेनेसमोरचा यक्ष प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.